बरं का, दगडू सुरवसे यांच्या नावावर आहे. मोबाईल गेलाय. तुमचं नाव सांगा.
चव्हाण अविनाश गोविंद.
चव्हाण अविनाश गोविंद.
गोविंद. हां.
सगळ्याच्या सहमतीनं काढायला आलेली आहे ती भया. कोण? तुमचं नाव सांगा.
माझं नाव कृष्णा लक्ष्मण. आपण अंडर वॉटर स्कुबा डायविंगचं काम करतो. आपण आता ते भाऊचा मोबाईल काढण्यासाठी आपण संभाजीनगरहून पैठण तालुक्यातून हर्षी या गावातून या ठिकाणी कास्ता काय काष्टी काष्टी बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहोत.
काष्टी का बुद्रुक, काष्टी बुद्रुक.
आलेली आहे ती. जर मोबाईल काढण्यात सक्सेस झाली तर सगळ्यांचे बक्षीस देऊ देऊ, पण मी अकराशे रुपये वैयक्तिक बक्षीस देतो ह्यांना. ह्यांच्या जीवाला जर काय जीवितहानी झाली तर शेतमालक ह्याच्यात केसावडा देखील त्याचा हात येणार नाही. चुकीनं पवायला आलेले आहे ते, मित्रामित्रामध्ये पवले, मोबाईल गेला असं समजून जे काय पुढचं असेल घडल ती सर्वस्व जबाबदार
स्वतः हा मी राहीन, स्वतः मी राहीन त्या सर्व्हिसवर. माझ्या जीवनात काही झालं तर जबाबदार मी राहीन.
मोबाईल पडला गोविंदाच्या पोराचा
रामकृष्ण हरी.
केली का किटकेट काढलो, वायर काढलो उतरली.
किटकॅट काढून बाजूला ठेवला.
पहिले इयरफोन चालू आहे का चेक करा, पुन्हा खाली उतरा.
वायर नाही काढायला, फक्त किटकॅट काढला. किटकॅट काढला बघा, का काढू द्या वायर बी.
त्यांनी सांगितलं तसं करा.
हम्म.
भाऊजी भाऊजी वायर बी काढलेलं बरं आहे.
किटकॅट काढली ती.
काढले म्हणतो काय अडचण
थांब, नाही नाही थांबा, नाही तरी बी काढा वायर,
थांबा. हा, नाही भाऊजी,
नाही नाही नाही
तरी बी वायर काढून टाका.
भाऊजी वायर काढा ते.
नाही
काढू द्या.
नाही दादा, काय
अहो संशयाला डाऊट नको, काढू दे की अजून.
काढा. नाही नाही,
संशय वाढतो कशाला?
हा, संशय वाढत जाते.
नाही नाही काही नसतं. एकदा किटकॅट बंद केलं काय अडचण.
काढा काढा वायर काढा ते.
भाऊजी वायर काढून तिथंच बांधा.
कोण तर त्यांना काढायला मदत करू लागा. जावा
ए जा.
इथं आहे ते पोरं.
जावा
पापा इकडे
ए
कोण तर.
व्हिडिओ करायला लावा.
व्हिडिओ करा, ज्याला करा त्यांनी करा, बिंदास करा.
कुठे गेले बाबा?
अजून नाही खायचं यायला त्याला.
चेक करायला लागले ती.
आधी चेक करते ना, कुठं धोका हाय काय हाय चेक करते. आणि असा प्रकार कुणासोबत बी घडला तर काळजी घ्यावं लागते. काळजी घ्यावं लागतं. उगा आले की न काढतो की न करतो की. मग माघारी कसं काय आलं इकडं?
अरे वा वा वा.
मानवला ते
कला तुम्हाला कला कोण जाते का?
टाकले बांधून ह्यो सगळं काढता अजून.
कला सर मोठे पण पडदाव काय लायक ना.
बुडल की खाली. अहो ती चाललं बा खाली ती.
काय नाही.
बटन दाबू नका त्याचं.
आताच बटन दाब नका, बटन दाबून घ्या.
हा भाऊचा फोन पाण्यात पडला होता. वॉटरप्रूफ फोन आहे आणि आपण आता या संभाजीनगरहून पैठण तालुक्यातून येऊन हा फोनचा रेस्क्यू करून दिलेला आहे. पाण्यातून जवळपास पंचावन्न पन्नास पंचावन्न फूट फोन विहिरीत पडलेला होता. ते विहिरीतून आपण हा फोन भाऊ भाऊचा काढून दिला आहे. धन्यवाद.
ए आता हे करू नका रे.